नमस्कार, मी Rahul Kulkarni. खरं म्हणजे दिव्य मराठी या वर्तमानपत्राची बातमीच पुरेशी आहे आणि ह्या असली आणि नकली एन्काउंटर, म्हणजे नकली एन्काउंटर आहे असं आरोपीच्या भावाचं म्हणणं आहे आणि काही राजकीय पक्षसुद्धा असं म्हणत आहेत की पोलिसांशी या आरोपींचे लागेबांधे होते आणि म्हणून तो असली नसून तो नकली एन्काउंटर आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये जी घटना घडली त्याच्याबद्दल बोलतो आणि पाच अत्यंत महत्त्वाचे, ज्याला आपण इंग्रजीमध्ये क्रुशल म्हणतो, असे प्रश्न दैनिक दिव्य मराठीने विचारलेले आहेत. त्यामुळे आधी घटना जी तुम्हाला माहितीच आहे ती आपण लक्षात घेऊ आणि मग या घटनेमध्ये जे प्रश्न उपस्थित झालेत आणि हल्ली काय झालं आहे की तशीही आपल्याकडे एन्काउंटरची जुनी परंपरा आहे, ज्या जुन्या परंपरामध्ये आपल्याला असं माहिती आहे की जेव्हा मुंबईमध्ये गँगवॉर मोठ्या प्रमाणामध्ये सुरू होतं त्या गँगवॉरच्या काळामध्ये घाऊक एन्काउंटर झाले. मिरन बोरवणकर यांनी मला दिलेली जी मुलाखत आहे त्या मुलाखतीमध्ये हे कसे खोटे एन्काउंटर होते आणि ज्यांना नंतर अब तक 56 वगैरे म्हणत ज्या पोलीस अधिकाऱ्यांचं नंतर उदात्तीकरण झालं ते सगळे प्रत्यक्षात गुन्हेगारी टोळ्यांना कसे मदत करत होते ह्याबद्दल त्यांनी मुलाखत दिली. ती जरूर मुलाखत बघायला. हे बघा, एन्काउंटर किंवा बुलडोजर न्याय हे कोणत्याही अशा गुन्हेगारी कृत्यावरचं उत्तर नाही आहे, कारण ही शेवटी लोकशाही व्यवस्था आहे. भलेही याच्यामध्ये दिरंगाई खूप मोठ्या प्रमाणामध्ये आहे, पण शेवटी मानवी मूल्य ही त्याच गोष्टीशी निगडीत असतात ज्यामुळे लोकशाही सुदृढ होते. आता छत्रपती संभाजीनगरमध्ये एक दरोडा पडला, तो इतिहासातला सगळ्यात मोठा दरोडा. एका उद्योगपतीच्या घरावरती दरोडा जो पडला त्याचे तपशील पण किती रंजक आहेत बघा. साधारणपणे काय झालं की शहराच्या इतिहासातला सर्वात मोठा दरोडा, ज्याचा मुख्य आरोपी होता, सूत्रधार होता अमोल बाबूराव खोतकर, वय वर्ष 34, राहणार पडेगाव, त्याचाच एन्काउंटर झाला. त्यानं काय केलं तर संतोष लड्डा यांच्या घरी दरोडा टाकून 5.5 किलो सोनं, 32 किलो चांदी, 70,000 रुपये रोख असे जवळपास 6 जणांच्या टोळीनं मिळून 5-6 कोटी रुपयाचं ऐवज त्यांनी लंपास केला. मग याबद्दल पोलिसांनी तपास केला आणि पोलिसांनी तपास केल्यानंतर जो एन्काउंटर वादग्रस्त झाला त्या एन्काउंटर संदर्भामध्ये पोलीस आयुक्त प्रवीण पवार यांनी काल पत्रकार परिषद घेऊन असं सांगितलं की ह्या प्रकरणामध्ये त्याचा जो एन्काउंटर झालेला आहे तो एन्काउंटर नाही आहे, तो खरोखर ती अशी कृती होती की ज्यामुळं हा एन्काउंटर नाही आहे, पोलिसांनी स्वसंरक्षणामध्ये ते केलं. पण जे छोटे छोटे प्रश्न दैनिक दिव्य मराठीने विचारले ते का महत्त्वाचे आहेत बघा. कारण जेव्हा घाटी रुग्णालयामध्ये या मुख्य आरोपीचं प्रेत आलं तेव्हा त्याच्या बहिणीने असं म्हटलं आणि काही दलित संघटना पण तिथे आल्या, त्यांनी पण हे म्हटलं की हा एन्काउंटर खोटा आहे. आणि मग त्याच्यानंतर स्वतः पोलीस आयुक्त म्हणाले की मी याची चौकशी करेन आणि नियमाप्रमाणे एखादा एन्काउंटर झाला की त्याची चौकशी CIDकडे दिली जाते, जे असा विभाग आहे की ज्या विभागाला कार्यक्षमतेच्या दृष्टीनं पुरेसं मनुष्यबळ, संसाधनं मिळत नाहीत आणि म्हणून दीर्घकाळ ह्या प्रकरणाची चौकशी चालत राहते. काही अपवादात्मक प्रकरणं जी दुर्दैवी संतोष देशमुख यांच्यासारखे आहेत. पण ही प्रकरणं वगळता ह्या सगळ्या घटनेमध्ये लगोलग चौकशी होण्याच्या दृष्टीनं फार CIDचा रोल किती महत्त्वाचा राहील माहीत नाही. दरोड्यातल्या इतर 5 आरोपींना पोलिसांनी अटक केली. 5.5 किलोपैकी पोलिसांना सोनं सापडलं फक्त 191 ग्राम. अर्थात त्यांचा तपास सुरू आहे. आता जो महत्त्वाचा प्रश्न दिव्य मराठीने उपस्थित केला आहे तो असा आहे की चकमक झाली, चकमकीनंतर ती कार त्या आरोपीची खड्ड्यात गेली खोतकरची, आणि त्यानंतर पोलिसाचं असं म्हणणं आहे, तो फोटो इथे प्रकाशित झाला आहे की त्यांनी त्या गाडीतनं खोतकरला बाजूला काढलं आणि त्याला घाटी रुग्णालयामध्ये घेऊन गेले आणि त्या ठिकाणी तो मरण पावला. इथे मुख्य आरोप काय बघा, खोतकर यांनी जर पोलिसावरती हल्ला केला असेल आणि त्यात स्वसंरक्षणात पोलिसांनी गोळीबार केला असेल आणि त्यात तो मेला असेल, तर प्रश्न असा निर्माण झाला आहे की हे खरोखर झालं आहे की पोलिसांशी असलेल्या लागेबांध्यामुळे ते झाले. एक महत्त्वाचा प्रश्न दिव्य मराठीने उपस्थित केला आहे. खोतकर कार चालवत होता, त्याची मैत्रीण शेजारी बसलेली होती. खोतकरला पोलिसांनी गोळी झाडली, पण रक्ताचे डाग शेजारच्या सीटवर कसे? कारण ऑब्व्हियसली जो व्यक्ती ड्रायव्हिंग सीटवरती बसलाय त्याला जर गोळी लागली आहे तर रक्ताचे डाग हे त्या ड्रायव्हिंग सीटवरती असलेल्या माणसाच्या सीटवर असायला हवेत ना, ते शेजारच्या मैत्रिणीच्या सीटवरती कसे? तिसरा प्रश्न आहे जो संदर्भ म्हणून, खोतकर गाडी चालवत होता, पण तो जो गाडी चालवत होता त्याचा जो गिअर बॉक्स आहे, जो गिअर आहे, त्याचे ठसे पोलिसांनी का घेतलेले नाही? आणि मग दिव्य मराठीने जे पॅरलल इन्व्हेस्टिगेशन करून महत्त्वाचे 5 प्रश्न विचारले, ते प्रश्न काय आहेत बघा. खोतकर पोलिसाच्या अंगावर वाहन घालून पळत असताना पॉईंट ब्लँक रेंजनी गोळी कशी लागली? खोतकर आरोपी आहे, तो पोलिसाच्या अंगावरती गाडी घालतोय आणि थेट पोलिसांनी गोळी झाडली. तर त्याच्यात दरोड्याचे तपास करणारे 4 पोलीस आरोपींच्या जवळचे होते, आरोपीच्या मागे पुढे पोलिसांची वाहनं होती, त्याला पकडण्याऐवजी गोळी का झाडली असा दिव्य मराठीचा प्रश्न आहे. तो अंगावर वाहन घालून पळताना पॉईंट ब्लँक रेंजने गोळी कशी लागली? जे अंबरनाथच्या प्रकरणामध्ये पण घडलं मुंबईमध्ये, की त्या शिंदेचा जो एन्काउंटर झाला आणि नंतर कोर्टामध्ये लक्षात आलं की पॉईंट ब्लँकनी ज्या वेळेला तो एन्काउंटर केला जातो तेव्हा तो एन्काउंटर नसतोच मुळी, तो त्या व्यक्तीचा खून असतो, ज्याची चौकशी अजूनही सुरू आहे आणि आत्ता गुन्हा दाखल झाला आहे. एक्झॅक्टली सेम झालेलं आहे असं दिसतंय दिव्य मराठीच्या मताप्रमाणे. दुसरा प्रश्न, पोलिसांनी अमोलने 2 राऊंड फायर केले तरीही कुणाला आवाज का नाही आला? गजबजलेल्या रस्त्यावर 2 राऊंड फायर झाले तरीसुद्धा ह्याबद्दलचा आवाज कसा आलेला नाही असा दिव्य मराठीचा प्रश्न आहे, तो व्हॅलिड आहे.
तिसरा मुद्दा, रात्री 11 वाजता एन्काउंटर झालं. हेही फार गमतीचं आहे. रात्री 11 वाजता एन्काउंटर झालं, सकाळीच पंचनामा, तरीही 8 तास ती घटना माध्यमापासून कशी लपवली? पुढे त्याचं विश्लेषण दिव्य मराठीनं असं केलं आहे, घटना सोमवारी रात्री 11 वाजता घडली, सकाळीच फॉरेन्सिक टीमनं पंचनामाही केला, पण पोलिसांनी घटना 8 तास लपवली. आयुक्तांनी घटनेची माहिती तब्बल 12 तासानंतर दिली. आणि इथे काळेबेर आहे. जर स्वतःचं शौर्य इतकं असतं ना, तर तेव्हा पोलीस, आणि नॅचरली आहे कुठलीही आस्थापना ही मी केलेल्या कृतीचा समाज उपयोगी आहे म्हणून दिंडोरा पिटते आणि ते समाजात चांगला संदेश द्यावा म्हणून तो एक भाग असतो. पण इथे ते तसं का केलं नाही? पुढचा प्रश्न, 5.5 किलो सोने, 32 किलो चांदी चोरली, मग केवळ 191 ग्राम सोनेच कसे हस्तगत केले? पुढं विश्लेषण असं आहे, पोलिसांनी या प्रकरणात 5 आरोपींना अटक केली. आत्तापर्यंत केवळ 191 ग्राम सोनं हस्तगत केलं आहे. ते कुठे सापडलं, उर्वरित सोनं कुठे आहे, ह्याबद्दल पोलिसांनी माहिती देणं टाळलं. माझ्या मते ते तपासाचा भाग असावा आणि त्यानंतर कदाचित ती माहिती समोर येईल. पोलीस असं बऱ्याच वेळेला करतात, पण हाही प्रश्न महत्त्वाचा आहे. शेवटचा प्रश्न, भरगाव कार खड्ड्यात आदळली, पण शेजारी बसलेल्या मैत्रिणीला साधं खरचटलं पण कसं नाही? आता हा प्रश्न किती व्हॅलिड आहे आणि म्हणून ती जी मैत्रीण आहे खोतकरची, तिचं स्टेटमेंट, ती जी काय म्हणेल ते फार महत्त्वाचं असणार आहे. खोतकरची भरगाव कार रस्त्याशेजारील सुमारे 5 फूट खोल खड्ड्यात आदळली, पण तिथे बसलेल्या मैत्रिणीला थोडंसुद्धा खरचटलं कसं नाही? किती महत्त्वाचे प्रश्न आहेत. शेजारच्या सीटवरती रक्त कसं, मैत्रिणीला कसं खरचटलं नाही, पॉईंट ब्लँकनीच कशी गोळी लागली, आणि घटना जगाला माध्यमातनं समजावून सांगायला या माहिती द्यायला 8 तास आणि प्रत्यक्ष पोलीस आयुक्तांना 12 तास कसे लागले? कायद्याच्या राज्यामध्ये गुन्हेगारांवरती वचक बसवण्यासाठीची यंत्रणा ही कायद्याने डिफाईन केलेली आहे, तिला बायपास करून अशा छोट्या छोट्या मार्गाचे जेव्हा पोलीस अवलंब करतात त्या त्या वेळेला मोठे मोठे प्रश्न उपस्थित होतात. काही काळ त्याची चर्चा होते, दुर्दैवाने त्याची ठोस अशी उत्तर आपल्याला मिळत नाही आणि म्हणून असे एन्काउंटर होत राहतात. महत्त्वाचा विषय होता म्हणून आपण तो लगोलग विश्लेषणातनं मांडला. आणि म्हणून असे जे व्हिडिओ आहेत ना, हे घरोघरी जायला हवेत, कारण यातनं कायदेशीरदृष्ट्या न्यायालयीन प्रक्रिया, प्रशासकीय संदर्भ असा आम्ही सूक्ष्म विवेचन आणि विश्लेषण करत असतो, कारण तुमच्या आणि माझ्या ज्ञानात त्यातनं भर पडते. थांबूया.